प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा मूळ म्हणजे काय हा व्हिडिओ आपणापुढे सादर करणार आहे. तर तुम्ही मूळ म्हणजे काय हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला त्याचा अर्थ कळेल आणि ते मूळ म्हणजे काय याच्या गमती जमती सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल आणि हसायला सुद्धा मिळेल. तेव्हा मूळ म्हणजे काय याचे सादरीकरण आज मी आपणापुढे करणार आहे, ते पहा. मूळ आता पूर्वीचा काळ असा होता, पूर्वीचा काळ असा होता की लहानपणीच लग्न करायचे, चार पाच वर्षाचे असताना लग्न करायचे. एका एकदा तर काय असायचं, ज्या बाईच्या पोटामध्ये बाळ असलं आणि एखादं नात्यातलं असलं, तिच्याकडे मुलगा असला तर ती अशी पोटाला सुद्धा कुंकू लावायची की तुला जर मुलगी झाली तर माझ्याच घरी दे, अशा प्रकारची त्यांची ते बाळ पोटात असतानाच मागणी होऊन जायची. आणि जेव्हा मुलगी चार पाच वर्षाची झाली मग तिचं लग्न करायचं आणि चार पाच वर्षाची झाल्यावर तिचं लग्न केलं आणि लग्न झाल्यावर तिच्याबरोबर एक करोली जायची, म्हणजे नवरीला साथीदार म्हणून एक मैत्रीण तिची बहीण जायची किंवा नात्यातलं कोणी असलं त्या लग्नाच्या करोली करोली म्हणून त्या नवरीबरोबर जायची, मजा यायची. आता छोटे छोटे नवरी पाच सहा वर्षाची तर नवरदेव नऊ दहा वर्षाचा. आता ह्या लहान वयामध्ये ते लग्न करायचे. मग इतक्या लहान वयामध्ये एक दोन दिवस लग्न झाल्यावर मग परत नवरदेवाकडे नवरीचे पाहुणे यायचे, त्याला वायनं म्हणायचे. नवरीकडे नवरदेवाकडे नवरीचे पाहुणे यायचे दुसऱ्या दिवशी नवरी गेल्यावर की आमच्याकडे या पंक्तीला, असं त्यांना आमंत्रण द्यायचं नवरीकडच्या मंडळींना, त्याला वायनं म्हणायचे. तर मग ती मंडळी जायची, ती मुलगी एक दोन दिवस करोली ते राहायची, पंक्ती झाल्या ते झाल्या, मग ती मंडळी आणि ती करोली आणि ती नवरी परत आपल्या आई वडिलांकडे यायची. मग आता मला सांगा, चार पाच वर्षाची मुलगी, आठ नऊ वर्षाचा नवरदेव, तर ती नांदायला जाईल का? नाही.
ती नांदायला जाणार नाही, तिचं नांदायचं वय नाही. तर म्हणून काय करायचे, आई वडिलांकडे काही वर्ष ती मुलगी राहायची. म्हणजे ती बारा तेरा वर्षाची होईपर्यंत किंवा तिला ओटी येईपर्यंत. तर अशा प्रकारे आई वडील तिचा सांभाळ करायचे. आणि मग सासरची मंडळी म्हणायची, आता तुमची पोर जवान झाली आहे, आता तुम्ही मूल लावून टाका, आमच्या घ आमच्या घरी का आम्हाला कामाला तिचा मदत होईल. अशा प्र प्रकारे सासरचे लोक मग तिच्या माहेरच्या लोकांना असं मागणी घालायचे की आता आपण मूळ लावून टाकू. मग ती मुलगी अशी समजा बारा तेरा वर्षाची झाली किंवा तिला मासिक पाळी आली, मग तेव्हा तिच्या सासरची मंडळी काय आणायचं, नवी साडी आणायची, नवी चोळी आणायची, काही दागिना असला दागिना आणायचे, हिरे अशा बांगड्या आणायचे आणि तिची बोडवण म्हणून त्याला मूळ म्हणायचं. तर ती बोडवण म्हणून मग ती सासरी चार तिकडची चार पाच मंडळी यायची. इकडे नवरीचे आई वडील सगळं जेम तेम तयारी करून राहायचे, त्यांच्या जेवणाची खाण्याची ऊट बसकाराची सगळी तयारी करून ठेवून राहायचे. आणि नवरीला त्यावेळी असं दुःख व्हायचं, तिचं वय लहानच असतं, तिला काही कळत नसतं, सासरी गेलं तर काय होईल, सासू काय बोलेल, सासरा काय बोलेल, अशी तिला धास्ती असते. ती बिचारी गुपचूप असते. आणि इकडे सासरची मंडळी आणि माहेरची मंडळी अशा पंक्ती उडवतात. मग की आता काही नातेवाईकांना पण बोलवता आणि नवरदेवाकडचे मंडळी असं ज्याला ऐपत असली तसं पन्नास शंभर असे लोक जेवू घालत. आणि मग ती मुलगी त्यावेळी नवी साडी चोळी असलेला दागिना काही लेवून मग ती सासरी निघायची. आणि तेव्हा ती एकटीच निघायची. त्याला म्हणता मूळ. त्याला काय म्हणता, मूळ. आणि मग ती सासरी निघायची, खाली मान घालून निघायची. आई वडील रडायचे, नातेवाईक रडायचे. पण ज्यावेळी मुलीचं लग्न होतं त्यावेळी तिला सासरी जाणं भागच पडतं. तर मग ती जोपर्यंत लांब जाते तोपर्यंत आई वडील तिच्याकडे बघतच राहतात. ती पण आई वडिलांकडे मागे वळून बघते आणि असं करून जाते मी आता, असा हात दाखवते. तेव्हा आई ब आई वडिलांच्या डोळ्यातून असा गंगा जमुना नद्या वाहतात. तर अशा प्रकारची ते बोळवण करता आणि त्यालाच आपण मूड असे म्हणतो. आता ह्या जो लहानपणीचा हा मूड लावण्याची माहिती झाली, हे लहानपणीचं या अशा प्रकारचं मूड लावतात तेव्हा ती नव तेव्हा ती मुलगी सासरी नांदायची आणि सासरचे लोक मग तिच्याशी कसे वागत. पूर्वीच्या सासूबाई कजागत होत्या, असं कर ग बाई, तसं कर ग बाई, हे येत नाही ते येत नाही, तुझ्या आईनं काय शिकवलं, तुझ्या बापानं काय केलं, तुझ्या बापानं काय दिलं, अशा प्रकारचे वांदे त्या काळीसुद्धा होते. आणि सासवासुद्धा कजाकप्रमाणेच वागवायच्या. सासऱ्याच्या पुढे पदर, घुंगट, चप्पल नको, काही नको, अशा प्रकारची सासरी तिला वागणूक मिळायची प्रत्येक स्त्रीला त्या काळात. आणि आता एकोणावीसशे पन्नास सालापासून जेव्हा अठरा वर्षाची नवरी आणि एकवीस वर्षाचा नवरदेव असा कायदा निघाला, तरी पण सुशिक्षित तसे करतात, परंतु जे काही खेडेगावामध्ये लोक आहेत ते अद्यापही असंच बालपणी लग्न गुपचूप लावून देतात आणि आपली राजीरोशी त्या लहान बाळाला, लहान बालकेला सासरी लोटून देतात. तू मर का राहा, तू संसार कर का नको कर, अशा प्रकारे तिची विदाई करतात. तर हे मी हे एवढी माहिती आपणाला कशा करता सांगितली की मूळ म्हणजे काय. तर लहानपणी लग्न होतं आणि तेव्हा ती अजाण असते, मग ती थोडी बारा तेरा वर्षाची झाल्यावर क मासिक पाळी आल्यावर मग सासरचे लोक तिची बोळवण घेऊन दागिना घेऊन येतात आणि आई वडील मोठे दुःखी मनाने रवाना करतात. त्यावेळी तिच्याबरोबर करवली जात नाही, त्यावेळी ती एकटीच जाते. तर अशा प्रकारे मूळ म्हणजे काय याची व्याख्या मी आपणापुढे सादर केली आहे, ती अवश्य पहा. आणि काय काय असतं लहान मुलपणी लग्न झाल्यावर याच्या गमती जमती या व्हिडिओमध्ये पहा आणि व्हिडिओ पाहून झाल्यावर त्याला लाईक व शेअर करा.